या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
गुरुवार दिनांक 12 ऑक्टोबर व शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी निफाड तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथे गेल्या 17 वर्षापासून सुरू असलेल्या सर्वज्ञ श्री चक्रपाणी स्वामी अवतार दिन महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद श्री क्षेत्र जाळीचा देव शाखा पिंपळगाव निपाणीच्या वतीने यंदाही आयोजित करण्यात आले होते. त्यानिमित्त 2 दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. गुरुवार दिनांक 12 ऑक्टोबर व शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सर्वज्ञ श्री चक्रपाणी प्रभू अवतार दिन महोत्सव कार्यक्रम आचार्य प्रवर श्री लोणारकर बाबा यांच्या अध्यक्षतेखाली संत महंत भिक्षुक वासनिकांच्या व विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गुरुवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी भव्य शोभायात्रा पार पडली व शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी देवास मंगल स्नान व विडा अवसर विविध धार्मिक विधी, धर्मसभा, आरती, उपहार व महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भाविकांना आचार्य श्री लोणारकर पिढीचे पोफळ फोडणार ताटाचा विशेष वारसा तांबूळ प्रसाद वंदन करावयास मिळाले. या प्रसंगी कार्यक्रमास जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, शहापूर येथील परमपूज्य कृष्णराज बाबा विदांस, चांदूर येथील अकुळनेरकर बाबा यांसह बारागाव पिंपरी येथील दत्तात्रय गोसावी, दत्तू आव्हाड आदींसह महानुभाव पंथीय भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी पिंपळगाव निपाणी तालुका निफाडहून गणेश.
फारच म्हणजे कमी आहे, लहान आहे, तरी आज आपण इथे सर्व चक्रधर स्वामींच्या चक्रपाणी स्वामींच्या अवताराच्या कार्यक्रमाला जमलेला आहे, महोत्सव आहे. आणि आचार्य परमपूज्य श्री लोणीकर बाबा आणि अंकुळेकर बाबा चांदोरी, सुकेनकर बाबा सुकेना आणि सन्माननीय सर्व बाबा आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ, आज आपण इथे चक्रधर स्वामींच्या अवतार दिना महोत्सवानिमित्त जमलेला आहे. मी फक्त एवढंच सांगेल, सगळ्यांनी मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. आणि बाबांनी सांगितल्याप्रमाणे हे गाव जसं धर्मनिष्ठ आहे तसं शिक्षणनिष्ठ आहे. इथे 12वीपर्यंत शाळा आहे, पण 12वी नंतर जेव्हा मुलं कॉलेजला वगैरे जातात तेव्हा रस्ता, मी पण त्याच रस्त्याने आले, रस्ता खूपच खराब आहे, ताईंना पण त्यामुळेच उशीर लागला. फक्त एवढंच आश्वासन नाही देत, पण तरी सांगते की आमदारांपर्यंत, अण्णांपर्यंत हा निरोप मी पोहोचवेल.
आणि तुमच्या गावाच्या ज्याही समस्या असतील त्या सांगितल्या तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि परत एकदा तुम्ही सर्वांनी मला इथे आदरातिथ्य केलं त्याबद्दल धन्यवाद.
या मानव पंथातील तिसरा अवतार दिन म्हणजे चक्रपाणी जयंती महोत्सव आज आपण सर्वजण साजरी करत आहोत. आणि आपल्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की बाबांच्या आज आपण सानिध्यात आपण हा कार्यक्रम घेत आहोत. बाबांच्या बद्दल बोलायचं म्हणजे बाबा खूप महंत आहेत, त्यांच्या पुढं मी काय बोलू मला असं झालंय आज. एवढंच बाबा आज आजच्या जयंतीनिमित्त एवढंच बोलते की अशीच आम्हाला ईश्वर सेवा घडत राहो, तुमच्या साधू संतांची सेवा घडत राहो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि सर्वांना श्री चक्रपाणी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते.